गाड्या सुटल्या.
आताशी सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील त्रेचाळीस सुटला आणि त्रेचाळीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आली.
एम एम नाना.
चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. इकडे आड्याल सासवडकर आहेत, त्याच्या पड्याल तिकडे कालेकर आहेत आणि त्याच्या पड्याल तिकडे सुसगावकर. तिघांच्यात लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर आणि संतू ड्रायव्हर मोरगावकरांचा आणि खडकवासलाकरांचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक त्रेचाळीस निघाले. तास क्रमांक चार वरती धावली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा. त्यावरती बसणाऱ्या संतू ड्रायव्हर मोरगावकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला शंभू बाजी ग्रुप खडकवासला पैलवान निखिल शेठ कोरडे आणि प्रवीण शेठ दसवडकर यांची या ठिकाणी बुलेट पळाली आणि त्यांच्याबरोबर लोणावळा एक्सप्रेस या ठिकाणी हरण्या पळाला. हरण्या आणि बुलेटची गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र केली.